नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. नेहमीच आपण साखरेचा शिरा करतो, पण आज आपण इथे करणार आहोत gulacha shira. Gulacha shira चवीला एकदम उत्तम लागतो, तसेच तो मऊ आणि एकदम दाणेदार व्हावा ह्यासाठी मी काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. त्यासाठी आपण प्रथम पाणी 2 कप गरम करायला ठेवू. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला गूळ टाकायचा आहे. पाणी पूर्ण उकळल्यानंतरच गूळ टाकायचा आहे, आधी गूळ टाकायचा नाही आहे. हा मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. आता हा गूळ पूर्णपणे विरघळवायचा आहे, मंद गॅसवर तो विरघळून घ्यायचा आहे. त्यावेळी गॅस मंद करायचा आहे, नाहीतर गूळ खाली भांड्याला लागू शकतो. आणि एकसारखं सतत हलवायचं आहे. गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आहे, झाकून ठेवायचं आहे, कारण आपल्याला शिऱ्यासाठी गरम पाणी लागणार आहे. गरम पाणी टाकल्यानंतरच तो रवा छान उमलून येतो आणि शिरा मऊ होतो. इथे गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गॅस बंद करून आपण झाकून ठेवूया. आता एका कढईमध्ये मोठे 3 चमचे तूप घेऊया. तूप गरम झाले की आपल्याला 1 छोटी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा शक्यतो जाडसर घ्यावा, त्याच्यामुळे gulacha shira खूप छान होतो. हा जाडसर रवा घेतलेला आहे. दिसताना वाटी छोटी आहे पण शिरा भरपूर होतो. आणि रवा भिजेल इतपत तूप आपल्याला घालायला लागणार आहे, तरच तो छान होतो. तुम्हाला जर तूप कमी हवा असेल तर तुम्ही कमी पण घालू शकता. आणि हा रवा थोडा भाजलेला आहे, कोरडा भाजलेला आहे. आता मंद गॅसवर आपल्याला हा रवा भाजायचा आहे. रवा एकसारखा हलवून एकसारखा सगळीकडून भाजायचा आहे.
आता रवा छान उमलून आलेला आहे. तो भाजायला लागला की असं छान उमलून येतो. तर ह्याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथे मी काजूचे आणि बेदाण्याचे काप घेतलेले आहेत. रवा थोडा भाजून झाला की आपल्याला हे टाकायचं आहे. आता हेही त्याच्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे. आणि शक्यतो जाड बुडाचं पातेलं किंवा कढई घ्यावी, म्हणजे रवा एकसारखा भाजला जातो. जर तुम्ही बारीक रवा वापरणार असाल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरी चालेल, पण शक्यतो जाड रवा वापरावा. आता बेदाणेही छान फुललेले आहेत आणि रव्याचाही कलर बदलायला लागलेला आहे. हे बघा किती छान रवा असा भाजला गेलेला आहे. आता आपण गूळ आणि पाण्याचं जे गरम पाणी आहे ते आपल्याला टाकायचं आहे. प्रथम थोडंसं टाकायचं आहे आणि मग हलवून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला वाटेल की हे पातळ मिश्रण आहे, पण जसं जसं मंद गॅसवर तुम्ही 5 ते 10 मिनटं झाकून ठेवाल तसं ते रवा पूर्ण पाणी शोषून घेतं आणि तूप सुटायला लागतं. मग ओळखायचा की आपला शिरा हा झालेला आहे. या पद्धतीनं जर शिरा केला तर अगदी मऊसूत आणि छान शिरा तयार होतो. आता हे खिरीसारखं पातळ मिश्रण दिसतंय, पण जेव्हा तुम्ही झाकून 5 ते 10 मिनटं ठेवाल तेव्हा हे मिश्रण अगदी मऊसूर आणि त्याला तूप पण छान सुटतं. आता मंद गॅसवर हे झाकून एक 5 मिनटं ठेवूया. आता 5 मिनिटांना उघडून बघूया. अजूनही थोडंसं पाणी आहे, पण बरंच पाणी शोषलं गेलेलं आहे.
आता एक 2 ते 3 मिनटं आपल्याला परत मंद गॅसवर झाकून ठेवावं लागेल. पण अधूनमधून झाकण उघडून आपल्याला असं हलवावं लागेल, नाहीतर स्टीलची कढई असल्यामुळे खाली लागू शकतं. एक 2 मिनिटांनी बघूया. तर व्यवस्थित रव्याने पाणी शोषलेलं आहे, तूपही छान सुटलेलं आहे, अगदी मऊसूत असा तो शिरा झालेला आहे. आता श्रावण महिन्यात आपल्याला रोज काहीतरी नवीन गोडाचे पदार्थ करावे लागतात, पण शक्यतो गुळाचा वापर असणारा गुळाचे जे पदार्थ आहेत ते करावेत. वेलदोडा पावडर अर्धा टीस्पून टाका. शक्यतो वेलदोडा पावडर आणि जायफळ शेवटी टाकावी, म्हणजे याचा वास शेवटपर्यंत राहतो. गूळ असल्यामुळे इथे थोडीशी मी जायफळ किसून टाकलेली आहे. एक अर्धा रेषा तुम्ही किसून टाकायचा आहे. शक्यतो साखरेचे पदार्थ कमी करावेत. जिथं जिथं गुळाचा वापर करता येईल तिथं गुळाचा वापर करावा. तर व्यवस्थित वेलदोडा पावडर आणि जायफळ मिक्स करून घ्या. त्या छोट्याशा वाटीत जवळजवळ 3 बाउल एवढे 3 बाउल आपला शिरा तयार होतो. आता आपण हा शिरा प्रसादासाठी वाटीत काढून घेऊया. तोंडात विरघळणारा आणि मऊसूत असा शिरा गुळाचा आपला तयार आहे. वरून बदामाचे काप टाकूया आणि देवाला नैवेद्य दाखवूया. तुम्हाला ही गोड रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन गोड आणि हेल्दी रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.